नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे, लक्षवेधीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामधले पंचवीस पेक्षा जास्त जिल्हे सध्या पुराच्या तडाख्यात सापडले. पुरामध्ये चिंब भिजून पार गारठलेल्या शेतकऱ्याला आठवडाभरानंतर सुद्धा मदतीची ऊब काही मिळत नाहीये. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर काहीतरी निर्णय होईल अशी आशा राज्यातल्या शेतकऱ्यांना होती खरी, पण आज तीही फोल ठरली. या सगळ्या प्रश्नांवर चर्चा करायची आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या Jayshree Shelke आपल्यासोबत आहेत. ताई, आपलंही स्वागत.
नमस्कार.
का विरोधी पक्षांमधनं सुद्धा हा आवाज उठत नाहीये की साखर कारखानदारांनी त्यांच्यासाठी राबणाऱ्या हातांना आज मदतीची गरज असताना मदत का होत नाहीये, का त्यांच्यासाठी बोललं जात नाहीये, का कुणी आवाहन करत नाहीये?
कविताजी, मला असं वाटतं की मुळात आपण जो मुद्दा उपस्थित केलाय तो मुद्दा दुसरीकडे भरकटवला जातोय. राज्य सरकार स्वतःच्या जबाबदारीपासून पळ काढतंय असं मला वाटतंय. अधिनियमाच्या अंतर्गत केंद्र सरकारचा पंच्याहत्तर टक्के निधी आणि राज्य सरकारचा पंचवीस टक्के निधी हे अंशदान करून त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत ही महाराष्ट्रातील नागरिकांना दिली जाते. मला महायुतीचे जे प्रवक्ते आज या ठिकाणी बोलतायत त्यांना विचारायचे की काय केंद्र सरकारचा तो आपत्ती व्यवस्थापनचा पंच्याहत्तर टक्के निधी राज्य सरकारला मिळालाय का? आणि जर मिळाला असेल तर तातडीची ती मदत आपण का देत नाही आहोत? का पंचनाम्याची वाट पाहतोय? पुढच्या वीस दिवस, आज जवळपास अजून फक्त वीस दिवसामध्ये दिवाळी आहे, वीस दिवसामध्ये अख्ख्या राज्यभरातले पंचनामे तुमचे करून होणार आहेत का? हा खरा म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे. एकीकडे आपण सांगताय की प्रशासन अतिशय सज्ज आहे, दुसरीकडे आपणच आपल्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे की धाराशिवला जिल्हाधिकारी स्वतः कुठल्या तरी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नाचगाणं करतायत. अशा परिस्थितीमध्ये खरोखर प्रशासन गंभीर आहे का? दुसरा महत्वाचा मुद्दा, एकीकडे तुम्हाला जर खरोखर असं वाटत असेल की राज्यामध्ये शेतकरी बांधवांना मदत केली पाहिजे तर ती तातडीची मदत तुम्ही का करू शकत नाही? एकीकडे राज्य सरकारला मुख्यमंत्र्यांच्या इमेज बिल्डिंगसाठी जाहिराती करायला पैसा आहे, प्रचंड पैसा आहे. या राज्यामध्ये ते अतिशय चांगलं वातावरण आहे की अनेक संस्था, अनेक संघटना, अनेक लोक, अनेक राजकीय पक्ष आपापल्या स्तरावर मदत करतायत. दुर्दैवाची गोष्ट आहे की काही राजकीय लोक मदत करताना त्यांचे फोटो छापून, तुम्ही जेव्हा सत्तेत आहात तुमची जबाबदारी आहे, तुम्ही राज्याचे पालक म्हणून त्या खुर्चीवर बसलात, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ.
ठीक आहे, बर, कर्जमाफी होईल असा विश्वास आहे तुम्हाला? बर, जयश्रीताई बोला.
यस,
एक लक्षात घ्या की जेव्हा खरंच मदतीची गरज आहे त्यावेळी जर मदत मिळाली तर ती मदत उपयोगात पडणार आहे. तुम्ही वेळ निघून गेल्यावर जर मदत करणार असाल तर त्याला काहीही अर्थ नाही.
हम्म
आज राज्यातल्या झालेल्या एकूण नुकसानापैकी पन्नास टक्के नुकसान हे एकट्या मराठवाड्याचं झालेलं आहे, बत्तीस लाख हेक्टरहून अधिक नुकसान आहे.
पण चार दिवस मागं पुढे जाणारच ना ताई.
अशा परिस्थितीमध्ये किमान स्पेशल पॅकेज जाहीर करून किंवा तातडीने त्या भागामध्ये मदत पोहोचवणं गरजेचं आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात आम्ही योग्य वेळ आल्यावर त्या ठिकाणी कर्जमाफी जाहीर करू, आणि तुम्ही कविताजी म्हटले त्याप्रमाणे आता ही योग्य वेळ आहे की आता तुम्ही सगळ्या राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्ती जाहीर केली पाहिजे. आणखी कुठल्या आणखी यापेक्षा कुठल्या वाईट परिस्थितीची तुम्ही वाट पाहताय?
नाही, आपण आपण दिवस मोजा ताई.
महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार वीस मध्ये असताना तातडीने पूरग्रस्तांसाठी दहा हजार कोटींची मदत ही त्यावेळी महाविकास आघाडीच्या सरकारने केलेली होती.
जयश्री ताई, जयश्री ताई, दिवस मोजा तुम्ही, दिवस मोजा. ही वेळ कोणती मला सांगा बरं.
एक लक्षात घ्या की अहो तुम्ही राज्यकर्ते आहात, राज्यकर्ते म्हणून तुमच्यावर राज्यातील जनतेची, शेतकऱ्यांची जबाबदारी आहे.
अहो ही वेळ जी.
त्या जबाबदारीपासून पळ काढता येणार नाही. त्यांना मदत करायची सोडून सत्तेची मुजोरी दाखवता इथे.
एनडीआरएफच्या निकषांमध्ये दोन हजार चाळीस दोन हजार चोवीस साली बदल केले गेले, हे आपणास ठाऊक आहेत का?
राजकीय इच्छाशक्ती असती तर तुम्ही सत्तेत आहात, आज तुमच्याकडे ते अधिकार आहेत, ते अधिकार वापरा, तुमच्याकडे ते अधिकार वापरा आणि शेतकऱ्यांना मदत करा.
पूर्वी पूर्वी बागायती पिकांसाठी प्रति हेक्टर सतरा हजार रुपये दिले जायचे एनडीआरएफच्या नियमा.
या मागणीचा गांभीर्यानं विचार करायला पाहिजे, कारण नुकसान न भूतो आहे आणि शेतकरी शून्यात जाऊन बसलाय हे आजचं जमिनीवरचं वास्तव आहे. ते वास्तव बदलण्यासाठीच हा प्रयत्न आहे. आपण सगळेजण या चर्चेत सहभागी झालात आणि आपापले मुद्दे स्पष्टपणे मांडलेत, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार.